मित्रांनो, आत्ता आपण आलोय चिपळूणला आहे नानूच्या मामाकडे. तर तुम्हाला मागे दाखवतो इकडे आपल्या बांबूपासून ज्या वस्तू बनवतात त्या जरा तुम्हाला दाखवतो इकडे. ते काम चाललंय त्यांचं. सर्व बांबूपासून बनवलेल्या वस्तू आहेत. आणि हे कशा याचा का वापर करतात?
पिल्लू
हां, कुकूचं पिल्लू ठेवतात असं सांगते ते. इकडे छोट्या छोट्या वस्तू आहेत, परड्या बनवतात परड्या. तर त्याच्यावर काय ठेवायचं ना?
चपाती.
चपाती वगैरे ठेवण्यासाठी. त्याच्यामध्ये अजून इकडे बघा, हे बांबूपासून बनवतात. हे सर्व आपल्या इकडचे लोकलच आहेत. तो काका कसा आहे?
हे अं, चारशे रुपये जोडी आहे ते. ते दीडशे रुपये
चारशे रुपये जोडी वगैरे आहे. आणि ती रोळी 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 तीनशे रुपये.
रवळी तीनशे रुपयाला.
रोळीमध्ये पण तांदूळ वगैरे ठेवू शकतात.
हो, तांदूळ द्यायला.
आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडे. कुठलं गाव कुठलं इकडे तुमचं?
आमचं गाव उमरस, सातारा उमरस.
साताऱ्यावरून आलेत बघा इकडे. बांबूचे असतात ना, आम्ही बिळसे बोलतो.
हम्म, हा, हे हे त- घास, हे फ्रीजर बैलाचं घास आहे ना, घास.
तुम्ही काय बोलता याला? काय बोलता याला? हा नाही नाही, त्या बांब बांबूच्या याला काय बोलता तुम्ही?
हे मानगे आहेत, मानगे.
मार्गे आम्ही त्याला बिळसे म्हणतोय.
हा, बांबू.
मोठे बांबू आहेत बघा, ते असे तासून घेतात. आणि अशा खूप साऱ्या वस्तू यांनी बनवल्यात बघा इकडे. एक याच्यामध्ये आपण चपाती वगैरे किंवा ठेवू शकतो. इकडे ॲक्च्युली हे पहिल्यांदा आपले पिल्लं असतात ना, कोंबडीची पिल्लं वगैरे, ते ठेवण्यासाठी असं वापर करतात बघा. हे किती लागा आहे? किती?
सातशे तीनशे रुपये.
ते तीनशे रुपयाला. हे सगळ्यात ना हे स्वतः हाताने बनवतात. ॲक्च्युली याच्यामध्ये मेहनत असते, त्याचेच पैसे आहेत ॲक्च्युली. आणि बांबू आणायचा, नंतर तो सर्व असं किसतात असं पूर्ण, आणि त्याच्या छोटे छोटे असे आम्ही बिलसे बोलतो, आता त्यांच्या भाषेत वेगळं काहीतरी असेल. ते सगळ्या गोष्टी एवढ्या बनवल्यात बघा याने इकडे. हा एरिया कुठला आहे का?
हे शिवनदी आहे, शिवनदी.
शिवनदी, चिपळूण आहे, चिपळूणच्या इथे. इकडे तुम्ही समोर पाहताय तर काय खेडेकर क्रीडा संकुल, त्या समोर इकडे बसतात बघा. आणि समजा तुला काय काय आहे तर नानूला थोड्या गोष्टी दाखवल्या इकडे. आणि ते बघितलं तू कसं बनवतात ते? हे हाताने बनवतात बघा, सगळे यांची मेहनत आहे अशी. नानूने पण दाखवलं बघा, असं पहिल्यांदा एक बेस वगैरे बनवतात, त्यानंतर पुढे पुढे त्याला असा कंप्लीट करतात एकदम. तर खूप सारे वस्तू आहेत बघा यांच्याकडे बनवलेल्या ऑलरेडी आहेत तिकडे ठेवलेल्या. त्या नानूला थोडे दाखवल्या, एक त्याने बरोबर ओळखलं आणि ते हे बरोबर ओळखलं त्याने. याच्यामध्ये कोंबड्या कुक्कूची पिल्ले ठेवायचं असं बोलतात, बरोबर नानू? कुक्कू ठेवायचे ना, कुक्कूची पिल्ले ठेवायची. हे बघा आता हे आजी आहेत ना, हा पूर्ण बांबू असतो तो पहिला फोडतात, त्यानंतर त्याचे असे हे करणार, त्याला प्लेन करणार असं बघा. आता पूर्ण बारीक बारीक करून त्याचे मग त्याचे पूर्ण तिकडे देतात ते लोक बनवायला. ते पूर्ण असे मोठे बांबू आहेत, त्याला फोडून असं मग किसून घ्यायचं पूर्ण, आणि बारीक त्याचे मग बिलसे पडतो. आम्ही बिलसे बोलतो आमच्या भाषेमध्ये, तुमच्याकडे कदाचित त्याला वेगळं काहीतरी म्हणत असतील. त्यानंतर त्याच्या अशा सगळ्या वस्तू बनतात. एकदम पूर्ण कलाकुसर आहे बघा, याच्यात मेहनत आहे.
इकडे मला वाटतं एक हे आतमधले कसले बनवले आजी? बनवलंय भाकरीसाठी बघा.
भाकरीसाठी
हे थोडा बांबूचा वापर करून त्याच्यावरती मस्त पैकी वायर वायर फिरवले बघा, सुंदर बनवलंय.
वायर आहे. फायबरचं.
तुम्ही बनवलात काय? तुम्ही बनवलात?
हो, मी पण.
एकशे वीस रुपयाला मस्त बनवलं बघा. डिझाईन पण मस्त वाटते आणि टिकाऊ पण असेल, कारण त्याला बांबूचा हे केलं ना वापर केला आणि वायर आहे, वायर ही सुंदर बनवलंय.